नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज जोगवडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट्स अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार कालच रात्री काढले गेले. चला तर बघूया काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो, या जोगवडी मैदानामध्ये मानगरकरांच्या वादळच्या नावाने चिट्ट्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती, मोरदरीच्या हरण्याच्या नावाने चिट्ट्या गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती, तर दुसरे चिट्ट्या गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक नऊवरती. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक सहावरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या गटामध्ये आपला सुंदर बस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मुरुमच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सातवरती, तर गट दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरती. सुंदरने मित्रांनो कालच दुसरा क्रमांक केला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या दावणीतील दुसरा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यांच्यानंतर त्याच्यानंतर पिंटू शेट मोडक वडकी यांच्या कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्याच्यानंतर अमित शेठ भाडले वाघोल यांच्या चिमण्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपल्याला चिमण्या पालताना दिसू शकतो. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात? पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. या गटात आपला वेगाचा शेवट सर्जा पलताना दिसू शकतो. याच्यानंतर सासवडकरांच्या बादलच्या नावाने चिठ्ठी आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो, मला वाटतं गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरूनच आपला बकासूर पालताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.